नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामसेवक आरोग्यसेवक सेविका विशेष संपूर्ण मराठी व्याकरणाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्याचा भाग 21 आहे, ज्यामध्ये आपण अभ्यासणार आहोत पिल्लूदर्शक शब्द. मित्रांनो, बेसिक लेवलचे प्रश्न येथे तरी सुद्धा याच्यावरती सराव असणे फार गरजेचे आहे, कारण की बऱ्याचशा परीक्षेमध्ये हे जे काही प्रश्न आहेत हे विचारण्यात आलेले आहे. बघा, म्हाडा भरती असो किंवा अन्य कोणती भरती असो त्याच्यामध्ये विचारलेलं आहे मित्रांनो की हरिणाच्या पिल्लाला काय म्हणतात. तर मित्रांनो, याच्यावरती सुद्धा आपला सराव असणे फार गरजेचे आहे, कारण की आपल्याला कुठल्याच प्रकारे IBPS पॅटर्नने असा सिलेबस दिलेला नाही की या शब्दात बघा जे काही शब्द आहे त्या शब्दसंग्रहामध्ये काय काय विचारतील. बघा, आता शब्दसंग्रह लिहिलेला आहे फक्त त्यांनी, मग शब्दसंग्रहामध्ये जेवढे काही शब्द तयार होतील त्या सर्वांवरती कुठेतरी आपला अभ्यास असणे फार गरजेचे आहे. ओके, म्हणून मित्रांनो सर्वांनी काय करायचं माहिती आहे का, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आपल्या मित्रांपर्यंत, जेणेकरून तुमच्याबरोबर त्यांना सुद्धा फायदा होईल. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ओके, आता बघा, आता काय प्रश्न, पिल्लूदर्शक शब्द. बघा, ज्यावेळेस जसेच की माणसाच्या लहान मुलांना आपण म्हणतो बाळ, ओके, परंतु आता बघा, आता माणसांच्या बघा मोठ्या मुलांना काय म्हणतात तर बघा पिल्लूच म्हणतात, लक्षात ठेवा. ओके, त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्राण्यांच्या पिल्लांसाठी वेगवेगळे शब्द वापरले जातात, त्याचाच पिल्लूदर्शक शब्द असे म्हणतात. मित्रांनो, यालाच काय म्हणतात तर पिल्लूदर्शक शब्द म्हणतात. बघा, माणसाच्या लहान मुलांना काय म्हणतात बाळ, परंतु आता हा प्रकार बदललेला आहे, आता काय म्हणतात पिल्लू म्हणतात. ओके, आता बघा प्राणी आणि पक्षी आणि पिल्लूदर्शक शब्द. बघा, इथं कोंबडीच्या पिल्लाला काय म्हणतात असं वारंवार म्हणणार नाही, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं, जे कोंबडीचं पिल्लू असते त्याला काय म्हणतात पिल्लूच म्हणतात. काय म्हणतात पिल्लू. ओके, यानंतर बघा मेंढीचे, मेंढीचे काय असते मित्रांनो कोकरू. बऱ्याचदा विचारतात परीक्षेमध्ये की मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात तर कोकरू म्हणतात. ओके, व्हिडिओच्या शेवटून मित्रांनो जेवढे काही मी बेबी म्हणताय का, ओके, बघा आता मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात कोकरू म्हणतात. ओके, बघा हा व्हिडिओ झाल्यानंतर मी काय करणार आहे, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, म्हणून काळजीपूर्वक सर्वांनी हे ऐकून घ्या आणि त्यानंतर त्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचे. ओके, एकही चुकता कामा नये. धन्यवाद आशिष सर, मनापासून धन्यवाद. बघा आता गाईचे काय असते तर वासरू असते. बघा गाईच्या पिल्लाला काय म्हणतात तर वासरू म्हणतात. तसे बघा घोडा, घोड्याच्या पिल्लाला म्हणतात शिंगरू. आतापर्यंत तुम्हाला सांगतो, मेंढीचे बऱ्याचदा विचारलेले आहे, गाईचं सुद्धा विचारलेलं आहे आणि घोड्याचं सुद्धा विचारलेलं आहे. जेवढे घेतलेले आहे ते सर्व विचारलेले आहे परीक्षेमधले. ओके, पोलीस भरतीमध्ये फार विचारतात हे की घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात तर शिंगरू म्हणतात. जसे मांजरांचे पिल्लू तसे गाईचे काय तर वासरू, असे सुद्धा प्रश्न विचारतात. किंवा मित्रांनो घोड्याचं शिंगरू, मांजराचं पिल्लू, मेंढीचं कोकरू आणि कोंबडीचा छावा तर चुकीचं ओळखा, असे सुद्धा प्रश्न विचारतात, लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर बघा चिमणीचे, चिमणीचे काय तर पिल्लू. ओके, चिमणीच्या पिल्लाला काय म्हणतात? पिल्लूच म्हणतात. माणसाच्या पिल्लाला काय म्हणतात मग? तर बघा बाळ आणि लेकरू. ओके, जर बाळ जर मोठं झालेलं असेल तर त्याला सुद्धा पिल्लूच म्हणतात. आता यानंतर बघा वाघाचा, वाघाचा काय असते? बछडा. लक्षात ठेवा, याला स्टार मार्क करा. बरेचसे विद्यार्थी काय करतात माहितीये का, छावा करून येतात आणि चुकतात. बघा वाघाचा काय असते? बछडा. वाघाच्या पिल्लाला काय म्हणतात तर बछडा म्हणतात. तसे बघा हत्तीचे, हत्तीचे काय असते तर पिल्लूच असते. तसे बघा म्हशीचे, म्हशीचे काय असते तर रेडकू, याला स्टार मार्क करा. म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात तर रेडकू म्हणतात. त्यानंतर बघा सिंहाचा काय असते तर छावा असतो. ओके, बघा वाघाचा बछडा, वाघाचा काय असते बछडा आणि सिंहाचा काय असते तर छावा असते, लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर बघा हरणाचे काय तर पाडस किंवा शावक, याला सुद्धा स्टार मार्क करा, बऱ्याचदा विचारतात. हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? पाडस म्हणतात, एक तर शावक म्हणतात. ओके, काय म्हणतात? शावक, एक तर पाडस. यानंतर बघा शेळीचे, शेळीचे काय असते तर करडू असते. बघा म्हशीचं असते रेडकू, बघा म्हशीच्या पिल्लाला म्हणतात रेडकू आणि शेळीच्या पिल्लाला म्हणतात करडू. ओके, कन्फ्युज होऊ नका. यानंतर बघा बदकाचे, बदकाचे काय असते तर पिल्लूच असते. डुकराचं सुद्धा काय असते तर पिल्लूच असते. ओके, यानंतर बघा सापाचे, सापाच्या पिल्लाला म्हणतात किरडू, याला स्टार मार्क करा. माहिती नसेल तर लक्षात करून घ्या, सापाच्या पिल्लाला काय म्हणतात तर किरडू असे म्हणतात. ओके, 10 वेळा म्हणून घ्या, सापाच्या पिल्लाला किरडू म्हणतात, सापाच्या पिल्लाला किरडू म्हणतात, सापाच्या पिल्लाला काय म्हणतात तर किरडू म्हणतात. ओके, वहीच्या वेगळ्या पानावर लिहून ठेवा. ओके, हायलाइट झाला पाहिजे, जे नवीन नाव आहेत ते तुमच्या लक्षात असलेच पाहिजे. सापाच्या पिल्लाला काय म्हणतात तर किरडू म्हणतात. यानंतर बघा कांगारूच्या पिल्लाला म्हणतात पिल्लू, सशाचं सुद्धा काय असते तर पिल्लूच असते. ओके, आता नंतर बघा गाढवाचं, गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात तर शिंगरू, एक तर तटू म्हणतात. बघा शिंगरू सर्वांना माहिती आहे, तटू सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू आणि तटू हे दोन्ही नाव आहेत. तर बघा कोल्ह्याचे, कोल्ह्याच्या पिल्लाला बघा पिल्लूच म्हणतात. तसेच कुत्र्याच्या पिल्लाला काय म्हणतात तर पिल्लू म्हणतात. ओके, बोकडाच्या पिल्लूला काय म्हणतात तर मित्रांनो काय म्हणतात बघा, बोकडाचं जे काही पिल्लू आहे बोकडचं त्याला सुद्धा पिल्लूच म्हणतात. ओके, यानंतर बघा बेडकाचं, बेडकाच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात. माकडाच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात. तर बघा फुलपाखरं, फुलपाखराच्या पिल्लाला म्हणतात सुरवंट किंवा अळी, लक्षात ठेवा. काय म्हणतात, एकतर सुरवंट म्हणतात एकतर अळी म्हणतात, दोन गोष्टी म्हणतात मित्रांनो फुलपाखराच्या पिल्लाला. ओके, बघा आता खारू, खारूताईच्या पिल्लाला काय म्हणतात तर पिल्लूच म्हणतात. जिराफाच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात. ओके, यानंतर बघा घुबडा, घुबड, घुबडाच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात. आता बघा उंटाचा काय तर बछडा. ओके, उंटाचा काय असतो तर बछडा असतो, लक्षात ठेवा. बछडा कशाचा असतो तर उंटाचा असतो. अस्वलाचं काय असते तर पिल्लूच असते. लांडग्याचं सुद्धा काय असते तर पिल्लूच असते, लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर बघा शहामृग, शहामृगाच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात. चित्त्याच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात, लक्षात ठेवा.
चित्त्याच्या पिल्लाला काय म्हणतात तर पिल्लूच म्हणतात. ओके, आता यानंतर बघा हंस, हंसाच्या पिल्लाला सुद्धा पिल्लूच म्हणतात. मगरीचं सुद्धा पिल्लूच असते मित्रांनो. कासवाचं सुद्धा पिल्लूच असते. गोरिलाचा सुद्धा पिल्लूच असते. डॉल्फिनचं सुद्धा पिल्लूच असते. गरुडाचं सुद्धा पिल्लूच असते. आता लक्षात काय ठेवायचं तर लक्षात ठेवा पांडा, पांड्याच्या पिल्लाला म्हणतात शावक. काय म्हणतात? शावक. ओके, बघा जे इतर वेगळे आहेत ते लक्षात ठेवा आणि बाकीचे सर्व पिल्लू असं लक्षात ठेवा. ओके, आता यानंतर तुम्हाला काही प्रश्न विचारतो, सर्वांनी उत्तर द्यायचंय. सांगा, शावक कोणाचं असते? गाईचं असते, हरणाचे असते, मांजराचे असते की शेळीचे असते? सर्वांनी सांगा आता. गाईचे काय? बघा शावक कोणाचे असते अगोदर याचं उत्तर द्या. कोणाच्या पिल्लाला आपण शावक म्हणतो? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. बघा कोणाच्या पिल्लाला आपण शावक असे म्हणतो? बघा एक तर पांडा, पांड्याच्या पिल्लाला सुद्धा आपण शावकच म्हणतो. आणि दुसरं कोणतं पिल्लू, कोणाचं पिल्लू आहे मित्रांनो ज्याला आपण शावक म्हणतो? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या बरं, फास्ट आणि अचूक उत्तर द्या. ऑप्शन क्रमांक अ, ऑप्शन क्रमांक आ, ई, की. ओके, ई. लक्षात ठेवा, गाईच्या पिल्लाला आपण काय म्हणतो तर वासरू म्हणतो. ओके, गाईचं काय असते? वासरू असते, वासरू. आणि हरणाचं काय असते तर शावकच असते, शावक. ओके, लक्षात ठेवा, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? शावक म्हणतात. यानंतर बघा मांजराचं काय असते तर पिल्लू असते. मांजरीचं काय असते तर पिल्लूच असते. अच्छा, मनापासून धन्यवाद सारिका मॅम. बघा आता यानंतर बघा कोकरू, कोकरूच बघा कोकरू कोणाच्या पिल्लाला म्हणतात सांगा. कोकरू कोणाचे? घोड्याचे, गाढवाचे, शेळीचे का मेंढीचे? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचंय. सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. कोकरू कोणाच्या पिल्लाला म्हणतात? ओके, सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचंय आता. बघा कोकरू कोणाच्या पिल्लाला म्हणतात? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. घोड्याच्या म्हणता, गाढवाच्या म्हणता, शेळीच्या म्हणता का मेंढीच्या म्हणतात? मेंढी, अगदी बरोबर, परफेक्ट, जबरदस्त. आताच बघितलं होतं. बघा मेंढीच्या पिलाला काय म्हणतात तर कोकरू म्हणतात, कोकरू म्हणतात. बघा तुम्ही अ आ ई मध्ये कन्फ्युज होत असाल तर तुम्ही काय करा माहितीये का, ए असेल याचं ए उत्तर द्या, याचं बी द्या, याचं सी द्या आणि याचं डी द्या. बघा टाईप करताना अडचण येत असेल, सर्वांच्याच मोबाईलमध्ये मराठी कीबोर्ड नसेल तर तुम्ही ABCD सुद्धा उत्तर देऊ शकता. आता सांगा बछडा कोणाचा? बछडा कोणाचा सांगा, बछडा कोणाचा? सिंहाचा बछडा का, हत्तीचा बछडा का, वाघाचा बछडा का, का घोड्याचा? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. शेळीचं करडू, अगदी बरोबर आहे, शेळीचं करडू असते, कोरकू असते मेंढीचं. ओके, आता बघा बछडा कोणाचा असतो? काही चुकलं का?
नाही समजलं मला तुमची कमेंट सारिका मॅम. अच्छा, बछडा वाघाचा काय असते तर बछडा असते, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ई. ओके, आता यानंतर बघा, पिल्लू कोणाचे? मांजरीचे, माणसाचे, म्हशीचे का हरणाचे? ओके, बघा हरणाचं असते शावक किंवा पाडस, काय पण म्हणू शकता, शावक हे परिचित आहे. यानंतर बघा म्हशीच्या पिल्लाला काय म्हणतात ते लक्षात ठेवा, माणसाच्या पिल्लाला काय म्हणतात आणि मांजरीच्या पिल्लाला काय म्हणतात. पिल्लू कोणाचं? ओके, वेगळं सुद्धा करू शकता, सिंहाचा छावा, हत्तीचं पिल्लू, बरोबर आहे. बघा सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. काय असते? अ, ऑप्शन क्रमांक ए अचूक आहे. मांजरीचं काय असते? पिल्लू असते. राईट आन्सर is मांजर. मांजरीचं काय तर पिल्लू. ओके, आता यानंतर बघा करडू कोणाचे? सांगा करडू कोणाचे? ऑप्शन क्रमांक अ, घोड्याचे करडू का, वाघाचे करडू का, शेळीचे करडू का, का म्हशीचे? ओके, आता सांगितलं होतं कोणीतरी. बघा आता म्हशीचं रेडकू, मांजरचं पिल्लू, अगदी बरोबर. आता बघा करडू कोणाचे? म्हशीचे का, शेळीचे का, वाघाचे का, घोड्याचे? कशाचे असणार आहे करडू? आताच उत्तर दिलं होतं कोणीतरी. ओके, माणसाचं बाळ किंवा लेकरू, अगदी बरोबर. आता बघा करडू कोणाचे? तर बघा शेळीचं करडू असते. Right answer is C. Okay, आता यानंतर बघा योग्य पर्याय निवडून त्याच्या उत्तराच्या क्रमांकाचे वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. पुढील पैकी पिल्लू कोणाचे नसते? नसते हा शब्द आहे, लक्षात ठेवा. काळजीपूर्वक प्रश्नाला वाचा. कुत्र्याचं काय असते, पक्ष्याचं काय असते, सिंहाचं काय असते आणि मांजराचं काय असते, लक्षात ठेवा. सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. कोणाचं पिल्लू नसते, अशा प्रकारचे प्रश्न विचारतात मित्रांनो परीक्षेमध्ये. ओके, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी लाईक करत चला आणि जे ऑफलाईन बघतात त्यांनी सुद्धा लाईक करत चला. बघा आता कोणाचं पिल्लू नसते? सिंह, अगदी बरोबर. मग सिंहाचं काय असते? सिंहाचं असते छावा. ओके, सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात? छावा म्हणतात. तसं कुत्र्याचं पिल्लू असते मित्रांनो, पक्ष्याचं सुद्धा पिल्लू असते आणि मांजराचं सुद्धा काय असते? पिल्लूच असते. आता बघा सिंहाच्या पिल्लास काय म्हणतात? ऑप्शन बच्चा, बछडा, छावा का शावक? काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? ओके, पिल्लू सिंहाचं नसते, ऑप्शन क्रमांक ई. ओके, सी, अगदी बरोबर, 3 उत्तर दिलं. आणि हे सुद्धा काय तर छावा, आता सांगितलं होतं तुम्हाला. आता बघा गाढवाच्या पिल्लास काय म्हणतात? ओके, गाढवाच्या पिल्लास काय म्हणतात? शिंगरू म्हणतात का, कोकरू म्हणतात का, मेंढरू म्हणतात का, का लेकरू म्हणतात? मला सांगा गाढवाच्या पिल्लास काय म्हणतात?
बघा आता गाढवाच्या पिल्लास काय म्हणतात? शिंगरू म्हणतात. अगदी बरोबर, परफेक्ट, ऑप्शन क्रमांक ए. ओके, काय म्हणतात मग? शिंगरू. आता बघा पाडस कोणाच्या पिल्लास म्हणतात? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणतात? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचंय. पाडस, पाडस कोणाच्या पिल्लाला म्हणतात? शावक सर्वांना माहिती आहे, परंतु पाडस सुद्धा माहिती पाहिजे. सांगा मग आता पाडस कोणाच्या पिल्लास म्हणतात? सिंहिणीच्या का, त्यानंतर बघा हरणाच्या का, वाघिणीच्या का, का हत्तीच्या? कोणाच्या पिल्लाला पाडस म्हणतात? ओके, हरणाच्या. ओके, हरणाच्या म्हणतात मित्रांनो पाडस. शावक आणि पाडस दोन्ही लक्षात ठेवायचे. ओके, आता यानंतर बघा माणसाच्या पिल्लास काय म्हणतात? पाडस, शावक, कोकरू का लेकरू? सांगा माणसाच्या पिल्लाला काय म्हणतात? सर्वांना माहिती आहे, टाइमपास करत नाही. काय तर लेकरू म्हणतात. ओके, सर्वांना माहिती आहे म्हणून समोर जातो. आता बघा तुम्हाला काही प्रश्न विचारतो. प्रश्न आहे की पुढीलपैकी पिल्लूदर्शक शब्दांची चुकीची जोडी असलेला पर्याय ओळखायचा आहे. बघूया तुम्ही किती उत्तरे आता बरोबर देता. बघा आता म्हशीच्या याला रेडकू म्हणतात का, वाघाचा बछडा का, सिंहाचा बच्चा का, की शेळूचे करडू? सांगा. म्हशीचे रेडकू, वाघाचा बछडा, सिंहाचा बच्चा का शेळीचे करडू? काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? गाढव मेलं ओझ्यानं, शिंगरू मेलं हेलपट्यानं. अगदी बरोबर आहे, म्हण आहे ही सारिका मॅम, अगदी बरोबर. बघा आता म्हशीचं रेडकूच असते, अगदी बरोबर आहे. ओके, वाघाचा बछडाच असते, सिंहाचा छावा असतो, छावा असतो. ओके, सिंहाचा काय असतो तर छावा असतो आणि शेळीचे करडूच असते. म्हणजे हे तिन्ही बरोबर आणि सिंहाचा छावा हे चूक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे हे. ओके, ऑप्शन क्रमांक 3 अगदी बरोबर. आता बघा घोड्याचं काय, घोड्याचं पिल्लू आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे. घोड्याचं पिल्लू, गाढवाचं शिंगरू, हरणाचे शावक आणि म्हशीचे रेडकू. तर चुकीचं काय? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. दोनचं काय असेल सांगा. दोनचं ए बी सी डी काय असेल उत्तर? अचूक असं उत्तर द्या. एक म्हणताय घोड्याचं काय असते मग, घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? सर्वांनी उत्तर द्यायचंय. मग असं नाही की फक्त घोड्याचं पिल्लू नाही, मग काय म्हणतात ते पण सांगायचंय. बी म्हणताय गाढवाचं शिंगरू, गाढवाचं शिंगरूच म्हणताय ना गोरख सर, शिंगरूच म्हणतात. आता सांगा एक म्हणताय, मग घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? आताच झालं, सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचंय. बघा लवकर उत्तर द्या, मी समोर जातो मग. बघा आता म्हशीच्या पिल्लाला रेडकूच म्हणतात, अगदी बरोबर आहे. हरणाच्या पिल्लाला पाडस किंवा शावक म्हणतात, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. गाढवाच्या पिल्लाला शिंगरू सुद्धा म्हणतात, मग हे सुद्धा बरोबर आहे. मग घोड्याच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात का? तर नाही म्हणत. मग घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात सांगा फास्ट एकदम.
बघा तोपर्यंत समोरचं घेतो. बघा आता पक्ष्याचे पिल्लू, कुत्र्याचे पाडस, गाईचं वासरू, मांजराचं पिल्लू. काय असेल मित्रांनो अचूक असं उत्तर सांगा. A B C D. घोड्याच्या पिल्लाला अजूनपर्यंत उत्तर का बरं देत नाही आपण? बघा या प्रश्नाचं उत्तर द्या आता. पक्ष्याचं काय? ऑप्शन आहे, डायरेक्ट उत्तर द्या. आताच झालं आपलं, मी सुद्धा सांगत नाही आता, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. ओके बघा आता पक्ष्याचं पिल्लू असते का? पक्ष्याचं पिल्लू असते का सांगा. हो असते. कुत्र्याचं पाडस असते का? नाही, पिल्लू असते. काय असते? पिल्लू. पाडस असते का? नाही. पाडस कशाचं असते? हरणाचं. ओके, मग लक्षात ठेवा हे कुत्र्याचं काय असणार आहे? पिल्लू. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए बी काय असणार आहे? चुकीचं असणार आहे. गाईचं वासरू, मांजराचं पिल्लू, अगदी बरोबर. ओके, घोड्याचं शिंगरू. बघा आता बघून सांगितलं वाटते, नेट केलं का काय? घोड्याचं काय? शिंगरू. ओके, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन माझ्या लेक्चरकडे असू देत, चला लक्षात राहते. बघा आता माकड्याचं काय असते? पिल्लू असते का? गाईचं वासरू असते का? माणसाचं बाळ असते का? कोंबडीचा बच्चा असते काय? सांगा मग काय असेल याच्यातील चुकीचं? शिंगरू अगदी बरोबर आहे, घोड्याचं असते शिंगरू. ओके, आता बघा माकडाचं काय? पिल्लू, माकडाचे पिल्लू, गाईचे वासरू, माणसाचे बाळ, कोंबडीचे बच्चा. काय असेल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 4 अगदी बरोबर. मित्रांनो माकडाच्या पिल्लाला पिल्लूच म्हणतात, गाईच्या पिल्लाला वासरू म्हणतात, माणसाच्या पिल्लाला बाळ म्हणतात आणि कोंबडीच्या पिल्लाला पिल्लू म्हणतात. काय म्हणतात? पिल्लू. बच्चा म्हणतात का? नाही. ओके, आता यानंतर बघा मोराचे काय? मोरा सॉरी चुकीचं ओळखा. मोराचे पिल्लू, सिंहाचा छावा, म्हशीचे रेडकू आणि मेंढीचे करडू. काय असेल मित्रांनो अचूक असं उत्तर? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. बघा आता मोराचे पिल्लू, सिंहाचा छावा, म्हशीचे रेडकू, मेंढीचे करडू. काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? ओके, बघा आता सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचंय. छेडीचं करडा. अच्छा याच्यामध्ये कुठं आहे? बघा आता याचं उत्तर द्या ना. मोराचं काय? मोराचं पिल्लू असते का? सिंहाचा छावा असतो का? म्हशीचे रेडकू असते का? मेंढीचे करडू असते का? का असणार आहे 5चं 1, अगदी बरोबर. ओके, 5चं काय असणार आहे? 1 असणार आहे. बघा सिंहाचा छावाच असतो, म्हशीचे रेडकूच असते आणि मेंढीचे करडूच असते. ओके, बघा कोकरू सुद्धा म्हणू शकता तुम्ही. बघा काही पुस्तकं म्हणजे बघा एकापेक्षा अनेक नावं असू शकतात ना. आता बघा गाईचं शेवटचं, गाईचं वासरू, हरणाचं शावक, वाघाचा बछडा, मेंढीचं करडू. ओके, मेंढीचं करडू मेंढीच्या पिल्लाला मित्रांनो काय म्हणतात एकदा सांगा बरं. बघा गाईचं वासरू अगदी बरोबर आहे, हरणाचं छावक किंवा पाडस बरोबर आहे, वाघाचा बछडा असतो आणि मेंढीचं करडू इथं काहीतरी चुकीचं आहे, मोराचा पिल्लूच असतो ना. बघा हे उत्तर असायला पाहिजे होतं मेंढीचं करडू, मेंढीचं कोकरू पाहिजे. हो मेंढीचं नाही, बघा हे करडू असते शेळीचं आणि मेंढीचं काय असते तर कोकरू असते, अगदी बरोबर आहे. ओके, काय तर कोकरू, कोकरू म्हणजे ऑप्शन क्रमांक 4. सर्व 5 आणि 6चं उत्तर काय आहे तर ऑप्शन क्रमांक 4, मोराचं पिल्लूच असते मित्रांनो. ओके, मी सुद्धा कन्फ्यूज झालो होतो. बघा जर व्हिडिओ आवडत असेल तर फक्त व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, आणि सर्वांनी जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचं आहे. बघा आता मला आणखी एक लेक्चर घ्यायचं आहे, ते म्हणजे घरदर्शक शब्दासाठी परत अरेंज करतो. बघा आताच घेऊ शकलो असतो, परंतु बघा मला काय करायचं आहे, टू do list द्यायची आहे तुम्हाला, त्याच्यामुळे वेगळं लेक्चर घेतो. म्हणून सर्वांनी काय करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, लाईक करा. ओके, अच्छा पाचवीचं स्कॉलरशिप आहे का तुमच्याकडे, मला पाठवा. मग पाचवीचं स्कॉलरशिपचं पुस्तक माझ्याकडे नाही, माझ्याकडे कॉम्पिटेटिव्हचे पुस्तक आहेत. ओके, त्याच्यातूनच मी काढत असतो. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा जास्त शब्द असतील तर ते मला पाठवा, मी ते ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. ओके, माझ्याकडे परीक्षेच्या दृष्टिकोनातून जेवढे प्रश्न दिसले मला, मी ते सर्वचे सर्व घेऊन येण्याचा प्रयत्न केला. आता बघा घरदर्शक शब्दाचं लेक्चर स्टार्ट करतो 5 मिनिटांमध्ये. सर्वांनी काय करा माहिती आहे का, सर्वांनी जॉईन करा. ओके, अच्छा करडू शेडी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बघा आता मग मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच, मग इथेच थांबूया. सर्वांच्या मनापासून धन्यवाद. सर्वांनी 5 मिनिटांमध्ये दुसरं लेक्चर जॉईन करा.